विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील टालेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आलो. या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी आलो. या ठिकाणी खरोखर जर आपण पाहिलं तर एक अ, चांगल्या पद्धतीनं अ, शिक्षक वृंद अ, वर्गामध्ये शिकवताना दिसत आहे. खरोखर एक आम्हाला अभिमान वाटला आणि आम्हाला राहवलं नाही की आपण अ, या मुख्याध्यापक जे आहेत त्यांचे आपल्याला अ, त्यांचे संवाद साधायचा आहे. एक अ, चांगल्या पद्धतीने ते अ, शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहेत आणि खरोखर या ठिकाणी दोनशेच्या पुढून विद्यार्थी या ठिकाणी अ, ज्ञानार्जन करत आहेत. आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी. बरोबर. आपल्या सोबत आहेत टालेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. अ, सर, आपलं नाव काय?
हा, माझं नाव परमेश्वर मनोहरराव शेंडगे. अं, मी या शाळेमध्ये अं, मुख्याध्यापक पदात कार्यरत आहे.
बर, तर या ठिकाणी अ, जी अ, शाळा जी आहे, जिल्हा परिषद शाळा, ही अ, किती वर्ग आहेत या ठिकाणी?
या ठिकाणी अं, इयत्ता पहिली ते आठवीचे वर्ग आहेत, आठ वर्ग आहेत आणि आपल्या या आठवीच्या वर्गा एक ते आठ पर्यंत या शाळेमध्ये तीनशे तीन मुलं आज आपल्या या ठिकाणी अं, पटसंख्या पटावर आहेत.
बरं. आणि शिक्षक वृंद किती आहेत आणि कशा किती रिक्त जागा आहेत ते?
हा, आपल्या शाळेमध्ये मान्य पद एकूण टोटल नऊ आहेत आणि त्यापैकी आठ कार्यरत सध्या आहेत आणि एक पद रिक्त आहे, प्राथमिक पद रिक्त.
बरं. खरोखर या ठिकाणी आम्ही ज्या आम्ही आमचे संपादक गोवर्धन बडे आणि मी या ठिकाणी आलो आणि आल्याच्या नंतर आम्हाला एक चांगल्या पद्धतीने एक शिक्षक वृंद ज्ञानार्जन देत आहेत विद्यार्थ्यांना. खरोखर एक कशा पद्धतीने आपण इथलं नियोजन करताय?
आता या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये एक जे काही समजा शाळा शाळा शाळाच्या व्यतिरिक्त जे अभ्यास शालेय अभ्यासक्रम याच्या व्यतिरिक्त जे बाह्य शाळे शाळा शाळेच्या पूरक अशा प्रकारचे जे अतिरिक्त उपक्रम असतात ते या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी जून पासून ते एप्रिल पर्यंत राबवण्यात येतात आणि राबवले जातात. आणि जे काही एक प्राथमिक गरजा ज्या आहेत शाळेच्या बाबतीमध्ये, जे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, परत शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, थोर नेत्यांच्या जे राष्ट्रीय सण उत्सव असतील ते आम्ही वेळोवेळी सर्व शाळेच्या शाळेतील मुलं आणि शिक्षक उत्साहानं सहभागी होऊन आणि गावकऱ्यांच्या मदतीनं दरवर्षी आम्ही या ठिकाणी साजरे करत असतो. आणि ह्या ज्या काही सवय आहेत स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये ते आम्ही नियमितपणे आमच्या याच्यामध्ये शाळेमध्ये राबवत असतो. आणि जे काही नियोजन असतं आमचं की एकदम जूनमध्ये जे काही नियोजन केलेलं असतं त्यानुसारच आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून आम्ही ते कार्यरत त्या ठिकाणी शाळेमध्ये राहतो.
जे शाळेमध्ये शिक्षक वृंद आहे ते ज्ञानार्जन देतात विद्यार्थ्यांना, हे ज्ञानार्जन जी देतात हे कशा पद्धतीने आपलं त्यांच्यावर लक्ष आहे?
या ठिकाणी आपल्याकडे समजा एक शिक्षकांचे मनुष्यबळ समजा एक एक जणांचं कमतरता आहे आणि तरी पण आम्ही या ठिकाणी काय करतो की त्याच्यामध्ये ती कमतरता भरून काढण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्याचा एक अतिरिक्त भार शिक्षकावर त्या ठिकाणी पडतोच, तरी पण त्या ठिकाणी शिक्षक कोणत्याही प्रकारच्या अतिरिक्त भाराला न जुमानता किंवा न त्या ठिकाणी हे करता ते कार्य कार्यरत राहतात. आता याच्यामध्ये त्या ठिकाणी मी मुख्याध्यापक असून बी या ठिकाणी मला तासिका घ्याव्या लागतात, पदांची संख्या म्हणजे रिक्त पद असल्यामुळे, आणि हे काम दोन्ही प्रकारची कामं करा करून सर्व त्या ठिकाणी शाळेचं नियोजन आणि त्या नियोजनानुसार त्या ठिकाणी जे अभ्यासक्रम राबवला जातो, कारण स्वयंप्रेरणेनं आनंददायी शिक्षण या ठिकाणी सर्व शिक्षक या शाळेमधून देत असतात. आणि त्या दृष्टिकोनातून माझं त्यांच्याकडं पाहण्याचा म्हणजे दर आठवड्यातून एकदा तरी मी त्यांच्याकडे त्या ठिकाणी वर्गात जाऊन त्यांची विचारपूस करत असतो, त्यांच्यावर निरीक्षण करत असतो आणि निरीक्षणाद्वारे त्या ठिकाणी सर्व शिक्षक व्यवस्थितरित्या एक आनंददायी शिक्षण मुलांना देण्याचा प्रयत्न करतात आणि गुणवत्ता वाढीसाठी ते कठोर अशा प्रकारचे मार्गदर्शन मुलांना करून त्या प्रमाणात त्या ठिकाणी ते राबवतात.
तर या ठिकाणी आपले पहिली ते आठवी पर्यंत शाळा आहे.
हो,
या ठिकाणी किती विद्यार्थी सगळे एकूण?
आपल्या पहिली ते आठवीचे वर्ग आहेत या ठिकाणी आठ वर्ग येतं आणि या आठ वर्गामध्ये आपल्याला एकूण या ठिकाणी तीनशे तीन विद्यार्थी आहेत. त्यापैकी नव्याण्णव मुलं आणि एकशे चार मुली अशा एकूण तीनशे सॉरी दोनशे दोन दोनशे तीन विद्यार्थी आहेत. नव्याण्णव मुली नव्याण्णव मुलं आणि एकशे चार मुली असे एकूण दोनशे तीन विद्यार्थी या ठिकाणी पटसंख्या आमच्याकडे आहे.
खरोखर या ठिकाणी जे टालेवाडी गाव आहे, किती लोकसंख्येचं गाव आहे?
आता या ठिकाणी टालेवाडी जे गाव आहे, आता ह्या टालेवाडी गावाची लोकसंख्या जर पाहिली आपण तर जवळजवळ चौदाशे ते पंधराशे याच्या आसपास या ठिकाणी आहे. आणि यामध्ये टालेवाडी अंतर्गत एक बोराड्याचा तंडा म्हणून या ठिकाणी वस्ती आहे आणि त्या ठिकाणी पण शाळा वगैरे त्या ठिकाणी आहे एक पहिली ते चौथीपर्यंत. आणि आपल्याकडं सर्वसाधारणपणे टालेवाडीची लोकसंख्या बाराशे पंधराशे अकरा जवळजवळ पर्यंत आहे समजा या ठिकाणी.
बर, तर या ठिकाणी जे तुम्ही सांगितलं की खरोखर या ठिकाणी तुमचं जे नियोजन आहे, तर या ठिकाणी तुमच्या नियोजनाअंतर्गत आणखी आपल्या शाळेतून किती विद्यार्थी म्हणजे कुठल्या कुठल्या याच्यावर म्हणजे कुठल्या शिष्यवृत्ती असेल, स्कॉलरशिप असेल, हे नेमकं कुठे किती विद्यार्थी कोणत्या कोणत्या याच्यावर झाले?
आता या ठिकाणी आपल्या शाळेतून जे काही आपण शिष्यवृत्तीच्या माध्यमातून जे हा नवोदय असेल या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून दरवर्षी आपण या शाळेतून मुलं बसवतो.
नवोदय असेल.
आणि पाठीमागे जवळजवळ आपल्या शाळेतून आठ ते दहा मुलांना शिष्यवृत्ती समजा ते पात्र ठरलेली. तर परत या ठिकाणी शाळेतून जे काही विद्यार्थी शिक्षण घेऊन जे गेलेले तर जे प्राथमिक जो पाया असतो या ठिकाणी तो पक्का होऊन त्याद्वारे त्या ठिकाणी पुढे ते जी प्रगती केलेली त्यांनी, तर त्यामधून बरेचसे मुलं इंजिनियर झालेली, तर काही त्या ठिकाणी शिक्षक झालेले, तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी पदावर त्या ठिकाणी ते आज कार्यरत आहेत.
खरोखर या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल की आपल्या या टालेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शेंडगे सर, तर खरोखर या ठिकाणी दोनशे तीन विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानार्जनासाठी आहेत. आणि खरोखर जर पाहिलं तर माजलगाव तालुक्यामध्ये एक कौतुकाची थाप या मुख्याध्यापक असतील, शिक्षक वृंद असतील यांना देणं आवश्यक आहे. खरोखर या ठिकाणी आपण पाहिलं तर वेळेवर टाईमवर येणं, दुसरी गोष्ट ज्ञानार्जन महत्त्वाचा विषय आहे. कारण काय प्रत्येक आता आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक वर्गामध्ये शिक्षक आपोआपल्या पद्धतीनं शिक्षण विद्यार्थ्यांना देत आहेत. खरोखर त्यांचं एक अभिनंदन आहे. आणि आज खरोखर आपल्याला मुख्याध्यापक शेंडगे सरांशी संवाद साधला आपण, त्यांचे आभार आहेत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, टालेवाडी, माजलगाव.